श्रावणात मातीचे शिवलिंग बनवून करा पूजा, जाणून घ्या ते बनवण्याची पद्धत आणि वाचा त्याचे फायदे. श्रावण महिन्यात bholenath चे भक्त शिवमंदिरामध्ये जातात आणि जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करतात. परंतु या महिन्यात विशेषतः श्रावण शिवरात्रीला मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याचा एक विशेष विधी आहे. त्याला पार्थिव शिवलिंग असेही म्हणतात. शिवमहापुराणात पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्याचे महिमा वर्णन केले आहे. त्यानुसार पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने धन, धान्य, आरोग्य आणि संतती मिळते. शारीरिक आणि मानसिक दुःखातून मुक्तता मिळते आणि अकाली मृत्यूचे भय राहत नाही. असे म्हटले जाते की कलियुगात कुष्मांडा ऋषींचा पुत्र मंडप याने मातीचे शिवलिंगाची पूजा करण्यास सुरुवात केली. असेही मानले जाते की मातीच्या शिवलिंगाची पूजा करणारा 10,000 कल्प म्हणजेच लाखो वर्ष स्वर्गात राहतो. ही मातीची पूजा पुरुष आणि स्त्रिया दोघेही करू शकतात. शिवपुराणात लिहिले आहे की पृथ्वीपूजन सर्व दुःख दूर करते आणि सर्व इच्छा पूर्ण करते. जे दररोज पृथ्वीपूजन करतात त्यांना या लोकात आणि परलोकात शिवभक्ती प्राप्त होते. शिवलिंग कसे बनवायचे? दूध, शेण, चंदन, फुले इत्यादी मिसळून नदी आणि तलावाची माती शुद्ध करा. यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत मातीपासून शिवलिंग बनविण्याची प्रक्रिया सुरू करा. मातीचे शिवलिंग बनविताना लक्षात ठेवा की ते 12 इंचापेक्षा जास्त उंच नसावे. कलियुगात मोक्ष मिळवण्यासाठी आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी मातीच्या शिवलिंगाची पूजा करावी. पार्थिव पूजन कसे करावे? मातीच्या शिवलिंगाच्या पूजेसाठी प्रदोषकाळ शुभ असतो. भगवान गणेश, भगवान विष्णू, नवग्रह आणि माता पार्वतीचे आवाहन करा. सुगंधी द्रव्य, फुले, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर आरती करावी. फुले अर्पण केल्यानंतर प्रभूला त्याच्या घरी जाण्याची विनंती करा. यानंतर मातीचे शिवलिंग पाण्यात विसर्जित करा.